नमस्कार, मी megha sanas. आज आपण पाहणार आहोत एक चविष्ट आणि झणझणीत lasooni chana recipe. सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवा आणि सर्वांना चकित करा. हे मी 150 ग्राम काबुली चणे घेतले आणि हे रात्रभरासाठी भिजून घेतलेले. आता हे स्वच्छ धुवूयात आणि कुकरला 2 शिटी करून घेऊयात. चणे मी स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये थोडं पाणी घालूयात, थोडंसं मीठ घालूयात आणि कुकरला 2 शिटी करून घेऊयात. कुकरच्या 2 शिट्या झाल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. कुकर आता थंड झालाय. आता आपण तो खोलून घेऊयात. तर आपण चणे शिजलेत का नाही बघून घेऊयात. चणे मस्त छान शिजलेत. आता आपण हे चाळणीमध्ये काढून घेऊयात, त्यामुळे ह्याच्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. आता आपण मॅरिनेशनची तयारी करूयात. त्यासाठी एक अंड असं थोडं फेटून घ्यायचं. अंड्यामुळे काय होईल की चण्याला छानपैकी कोटिंग येईल. अंडा आता फेटून घेतले. आता ह्यामध्ये मसाले ॲड करूयात. थोडंसं मीठ, मी आधी बॉईल करताना सुद्धा मीठ टाकून घेतलेलं, थोडीशी हळद, लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, आमचूर पावडर, ब्लॅक पेपर, थोडासा ओवा, 1 चम्मच सोया सॉस, थोडासा फूड कलर. फूड कलर हा ऑप्शनल आहे, तुम्ही फूड कलर नाही टाकला तरी चालेल, मी फक्त कलर येण्यासाठी घेतला आहे. आता ह्यामध्ये 3 टेबलस्पून मैदा घालून घेऊयात, 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ह्यासाठी घेतला आहे, त्यामुळे काय होईल, आपले चणे छान क्रिस्पी होतील. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ह्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊयात आणि ह्याचं बॅटर तयार करून घेऊयात. थोडंसं असं घट्टसारखं बॅटर करून घ्यायचं आहे. बॅटर आता मिक्स झाले, तुम्ही बघू शकता इतकं असं थिक झालं पाहिजे. आता ह्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट टाकायला विसरलेली, ती टाकून घेऊयात. 1 चम्मच अद्रक लसूण पेस्ट आणि पुन्हा मी एकदम मिक्स करून घेते. बॅटर आता आपलं तयार झालंय. आता ह्यामध्ये आपण शिजून घेतलेले जे चणे आहेत ते मिक्स करूयात. अशा प्रकारे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे 10 मिनिटांसाठी आपण असं सोडून देऊयात, त्यामुळे छान मॅरिनेट होईल. चणे आता छानपैकी मॅरिनेट झालेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. इथे आता तेल गरम झालंय. आता ह्यामध्ये आपण चणे एक एक करून सोडूया.
आता हे मीडियम गॅसवरती आपण चांगल्यापैकी फ्राय करून घेऊयात क्रिस्पी होईपर्यंत. चणे आता चांगल्यापैकी फ्राय झालेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा फ्राय करून घेऊयात. आता लसूण सुद्धा या तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. लसूण मी थोडासा ठेचून घेतलाय, त्यामुळे काय होईल, चण्याला छान एक लसणीचा स्वाद येईल. लसूण आता फ्राय झालाय. आता आपण चण्यावरती टाकून घेऊयात. आता ह्यावरती आपण थोडा चाट मसाला टाकून घेऊयात, त्याच्यामुळे छानपैकी चटपटीत बनेल आणि मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे तयार आहे lasooni chana. नक्की कळवा तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत.